गांधी चमन ते रेल्वे स्थानकपर्यंत महानगरपालिकेनं अतिक्रमण हटवले. अतिक्रमण पुन्हा बसल्यास संबंधित एस आय वर जबाबदार धरून अतिक्रमण धारकावर गुन्हा दाखल करणार, सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांची माहिती. आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजेच्या दरम्यान जालना शहरातील गांधी चमन रेल्वे स्थानकपर्यंत महानगरपालिकेनं अतिक्रमण हटवले असून यापुढे अतिक्रमण पुन्हा बसल्यास संबंधित एस आय वर जबाबदार धरून अतिक्रमण धारकांवर गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती जालना महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांनी दिली आहे. यावेळी स्वच्छता निरीक्षक शोएब खान, विलास गावंडे, अरुण वानखडे, रवींद्र कल्याणी, सचेता प्रमुख पंडित पवार आदी स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते.
आज गांधी चमन इथलं टपऱ्यांचं अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे आणि आम्ही जिथे जिथे आता अतिक्रमण हटवत आहोत, तिथे जर परत अतिक्रमण बसवलं गेलं तर त्या विभागातील संबंधित एस आयना आम्ही जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई करू. तसेच जे अतिक्रमणधारक आहेत त्यांच्यावरही गुन्हा दाखल करू.